नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं चॅनलवरती. तर नवले पोल्ट्री फार्ममध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. नवले पोल्ट्री फार्ममध्ये अंड्यांचा जो व्हिडिओ आपला मागचा गेलेला होता तर तो खूप चांगला व्हायरल झाला होता आणि अगदी महिनाभरात 20,000पर्यंत तो व्हिडिओ गेला. तर त्याबद्दल मी सगळ्या व्ह्युअर्सचे खूप खूप इथे आभार व्यक्त करते की त्यांनी आपल्या व्हिडिओला एवढं प्रेम दिलं आणि अगदी 15-3 वारामध्येच तो व्हिडिओ खूप पुढे पोहोचला. अंड्यांच्या व्हिडिओला खूप पसंती आल्यानंतर मी इथे अंड्यांवरती व्हिडिओ बनवण्याचं ठरवलेलं होतं आणि त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की कंपनी आहे जी अंडे घेत असते, जर कुणाला द्यायची असेल तर. पण त्यावेळी श्रावण महिना होता आणि बरेच कमेंट मला आला होता. तर कंपनीविषयी आता मी इथे माहिती घेतलेली आहे. तर कंपनी कुठली आहे, काय आहे, आपण आज इथे या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तुम्हाला जर तुमचे अंडे सेल करायचे असेल कंपनीला तर तुम्ही तिथे अंडे सेल करू शकता आणि चांगल्या पद्धतीने रोजचे रोज अंडे तुमचे तिथे सेल होणार आहे. तर तुमचं त्याच्यासाठी पोल्ट्री फार्म हेल्दी आणि निरोगी असणं गरजेचं आहे. तुमच्या कोंबड्या आजारी नसणं गरजेचं आहे. अगदी जसं माझं फार्म आहे तसं आहे का, नसेल तर आम्ही तुम्हाला योग्य मार्गदर्शन करून अंड्यांचं जे आहे व्यवस्थित असं अंड्यांसाठी पण आम्ही तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन करू. कुठले कुठले औषधं द्यायचे आहेत असं आम्ही सगळ्या गोष्टी ज्या आहेत पोल्ट्री फार्मवाल्यांना पर्सनली जाऊन फोनवरती आम्ही ते कॉन्टॅक्ट करून पण सांगू शकतो. पण त्याच्यासाठी तुम्हाला जर कंपनीला अंडे सेल करायचे असेल तर नक्कीच तुम्ही आमच्या नवले पोल्ट्री फार्मला संपर्क करा. तर नवले पोल्ट्री फार्म जे आहे तर ते तुमच्या मदतीसाठी नेहमी उभं राहणार आहे. कारण मी इथे जे आहे बिझनेस चालू केलेला होता, अगदी 30,000पासून माझा बिझनेस चालू झाला होता. अगदी छोटी पोल्ट्री माझी चालू झाली होती. आज माझी खूप मोठी पोल्ट्री आहे त्या मानाने. आणखीन 2-1 सेट झालेले आहे. त्याच्यानंतर असं नाही आहे की माझा खूप प्रॉफिट झालेला आहे, पण माझं पोल्ट्री फार्ममधून इन्व्हेस्टमेंट मी करत राहिलेले आहे, त्याच्यामुळे माझा पैसा जो आहे गुंतत राहिलेला आहे. मी पैसा जो आहे असा बँकेत ठेवून साचवण्याचं माझं त्याच्यामध्ये माझं मत नाही आहे. माझं मत इन्व्हेस्टमेंटमध्ये जास्त आहे. इन्व्हेस्टमेंट आपण जशी जशी करत राहतो ना तसं तसं ती प्रॉपर्टीच वाढत राहते. तर अशा पद्धतीने खूप कमी वेळामध्ये मी आमच्या एरियामध्ये सगळ्यात पहिलं म्हटलं तरी 2 सेट मी इथे माझे उभे केलेले आहेत. माझ्या मिस्टरांचे जे आहे मोठी मदत आहे, त्यांचं जे आहे काम खूप चांगलं आहे. तर त्यांनी पटपट असं पद्धतीने जे आहे नियोजन करून 2 सेडही उभे केलेले होते. आणि पुढची जी आपली तयारी आहे तर मोठं फार्म आपल्याला बनवायचं आहे. तर कुठे बनवायचं आहे? आपल्याला मोठं फार्म हे 4 ते 5 एकर जमिनीमध्ये बनवायचं आहे, जेणेकरून ते इथे शक्य नाही आहे. तर आपण पुढे हा प्लॅन करणार आहोत. लगेच होणार नाही आहे, पण सगळ्या गोष्टीला जरा वेळ काळ जाणार आहे, पण होणार नक्की आहे. कारण हा माझा विश्वास आहे की माझं जे फार्म आहे ते 4 ते 5 एकरामध्येच असणं गरजेचं आहे. इथे छोट्याशा जागेमध्ये फार्मला जे आहे फार्म पण कमी होणार आहे आणि प्लस दुग्ध व्यवसाय गायांना चारा लागणार आहे, तर ते पण नियोजन मला वेगळं करायचं आहे. तर पोल्ट्री फार्मवाल्यांना मी इथे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू शकते की तुम्ही जे आहे व्हिडिओला पसंती दिलेली आहे, त्यामुळे मी अंड्यांचा आणि कंपनीसाठीचा व्हिडिओ ते घेऊन आलेले आहे. तर कंपनी जे आहेत आपल्याकडून डेलीच्या डेली अंडे घेऊन जाणार आहेत. कंपनी सगळी जबाबदारी घेत असते. तुम्हाला जर तुमचे अंडे विकायचे असेल ना तर तुम्ही नक्की नवले पोल्ट्री फार्मला इथे संपर्क करा आणि तुम्हाला पण कंपनीचा फायदा घ्यायचा असेल तर नक्की घेऊ शकता तुम्ही.
आणि वर्षभर तुम्ही अंडे विकू शकता कंपनीला. वर्षभर अंडे विकायचे म्हटल्यानंतर तुम्हाला इकडे तिकडे गिऱ्हाईक बघायची गरज नाही आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे, म्हणायला आहे की पोल्ट्री व्यवसायामध्ये खूप मोठं प्रॉफिट आहे, असं आहे तसं आहे, पण आपल्याला माहिती आहे जे पोल्ट्री करतं खाद्याला किती पैसा लागतो आहे. खाद्याचा पैसा हा खूप मोठ्या प्रमाणात, खाद्य पण खूप महाग आहे पोल्ट्री फार्मचं, पण तरी पण जे आहे पोल्ट्रीचा व्यवसाय करण्याचा जे आहे ज्याची जिद्द आहे तर ते आपल्याला परवडत नाही असं नाही आहे. परवडतं, सगळ्या गोष्टी परवडतात. आता कुठलंही काम केलं तर परवडतं. असं आहे की दुग्ध व्यवसाय परवडतं, पोल्ट्री फार्म परवडतं, गोट फार्म परवडतं. फक्त करण्याची जी हिंमत असणे आपली गरजेची आहे. आता अंड्यांचं मार्केट कसं होतं की श्रावणपासून खूप लोकं अंड्यांचं मार्केट कमी होत जातं आहे. तर आपल्याला हे अंडे वर्षभर सेल करायचे असेल तर आपण कंपनीशी टाईप होऊ शकतो. कंपनी आपलं वार्षिक जेवढे जेवढे अंडे असेल तेवढेही अंडे कंपनी घेणार आहे आणि त्याच पद्धतीने कंपनी जे आहे मॅनेजमेंट करते. तर तुम्हाला जर कंपनीला टाईप व्हायचं असेल तर नक्कीच आमच्या पोल्ट्री फार्मला भेट द्या, आमच्याशी संपर्क करा आणि किती अंडे आहेत तर तेही तुम्ही सांगा. किमान कंपनीशी जर तुम्हाला अंडे विकायचे असेल तर तुम्हाला 500 ते 1000 अंडे असणं गरजेचं आहे. डेलीचे गावरान अंडे पाहिजे आहेत. कंपनीची रिक्वायरमेंट आहे की गावरान अंडे पाहिजेत. बॉयलर अंडे त्यांच्यामध्ये बॉयलरचा इथे विषय येत नाही आहे, कारण शहरी भागामध्ये अंडे जाणार आहे तर शहरी भागामध्ये मोठी मागणी आहे अंड्यांची आणि सर्वसामान्य आपण पोल्ट्री फार्मवाले शहरामध्ये अंडे तसेही कसे पोच करणार आहोत, कारण आपल्याला जे आहे पोल्ट्री फार्मवाल्यांना कोंबड्यांचा खर्चच इतका पडतो, खाद्याचा खर्च इतका पडतो आणि आपण शहरी भागाकडे कसे वळणार आहोत. तर आपण तिथपर्यंत पोचायला कमीत कमी मला स्वतःला नवले पोल्ट्री फार्मला अजूनही 6 महिने लागतील. तर कंपनीची जी ऑफर आलेली आहे तर त्याच्यातून आपण हे पटकन करू शकतो. तर इथे आसपासचे जे पोल्ट्री फार्मवाले असतील, राहता तालुक्यातील असू द्या, राहुरी तालुक्यातील असू द्या, कोपरगाव साईडचे असू द्या, गोंडेगाव साईडचे असू द्या, पुणतांबा साईडचे असू द्या. आता मी माझ्या आसपासच्या सगळ्या इथे गावांची नावे मी इथे घेणार आहे. वाकडी साईडची असू द्या, खंडाळा साईडचे असू द्या, नांदूर खंडाळा म्हणते मी, श्रीरामपूर असू द्या, श्रीरामपूरच्या साईडचे जे गावं आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवा की कंपनीला जर तुम्हाला अंडे पोहोचवायचे असेल तर तुम्ही नवले पोल्ट्री फार्मला नक्की व्हिजिट करा, भेट द्या आणि संपर्क करा, फोन करा. फोनवरती तुम्हाला सगळे डिटेल्स मिळून जातील आणि फोनवरती तुम्हाला सांगण्यात येईल की तुम्हाला कंपनीला अंडे विकायचे आहेत, ते कसे विकायचे आहे, काय विकायचे, ही सगळी माहिती जी आहे आम्ही तुम्हाला फोनवरती देऊ. तर फोन नंबर मी तुम्हाला अगोदरच टाकलेला आहे, तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. शॉर्ट्समध्ये पण माझे नंबर आहेत आणि ह्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी पण एक मोबाईल नंबर देणार आहे. आता आमचे दोघांचे फोन असतील तर तुम्ही नक्की फोन करा. मोठ्या प्रमाणात जर अंडे असेल ना तर आपण सगळे एवढे अंडे रोजचे रोज 400-500 अंडे आपण मार्केटला पण जात नाही आहेत. जरीही महिना कुठलाही असू द्या, पण एवढे अंड्यांचे जे हे असते ना, मागणी असते ना, तर ती नाही पूर्ण होते. कारण अंड्यांचं जसं असतं की 7-8 अंड्यांचं आहे की गावरान अंडे आता थंडीमध्ये तर 15 3 वार अवश्य टिकू शकतात, पण त्याच्यानंतर पण कंपनी आपल्याकडून अंडे जे आहेत कायमचे घेणार आहेत आणि कंपनी कंटिन्यू अंडे घेत असल्यानंतर आपल्याला हा फायद्याचा सौदा राहणार आहे. वार्षिक अंडे आपण कंपनीला देणार आहोत. फक्त पोल्ट्री जी आहेत आपली व्यवस्थित हेल्दी ठेवायची आहे, म्हणजे त्यांनी काय होणार आहे की कोंबड्याला आजार होणार नाही आणि कोंबड्या ज्या आहेत हेल्दी वेल्दी होतील आणि अंडे वर्षभर देतील.
आता तशीही माझ्याकडे जे आहेत अंड्यांची जी संख्या आहे ती माझ्याकडची पण तुम्ही बघू शकता भरपूर अशी क्वांटिटीमध्ये अंडे निघत आहेत. इथे माझी हॅचरी पण चालू आहे. पण खूप जणांची कमेंट होती की ताई कंपनीचं नाव सांगा, आम्हाला कंपनीला अंडे सेल करायचे आहे. खूप जणांची जे आहेत मला कमेंट आलेले आहेत आणि त्या मला वाटतं 2-1 महिन्यापासून येत आहेत, पण त्यांना मी कुठलंही उत्तर दिलेलं नव्हतं. कारण आता जे आहे त्यांना उत्तर देण्याचं म्हणजे मला एक तर असा पॉईंट भेटत नव्हता. माझं स्वतःचं मला जे शॉप बनवायचं होतं ते पण माझं जे आहे थोडंसं पुढे पुढे जात होतं. आणि त्यांचं जे शॉप आहे ते पण आपलं लवकरच इथे बनणार आहे. नवले एग अँड हॅचरीचं जे आपलं शॉप आहे ते आपलं बनणार आहे, कारण हॅचरीज आपली खूप चांगली चालू आहे. पहिला लॉट आपला संपूर्ण गेलेला आहे, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये ते बघितलेलंच आहे. अंड्यांचं जे प्रमाण आहे तुम्ही बघू शकता, साधारण 150 ते 200 अंडे जे आहेत आपल्या पोल्ट्री फार्मचे डेली अंडे चालू आहेत. आणि थंडीमध्ये जरी याची खूप मागणी असेल तर मी देखील कंपनीला अंडे देऊ इच्छिते. आता मला फार्मकडे जास्त लक्ष द्यायचं आहे, कारण फार्म आता मोठा बनवायचा प्रयत्न करायचा आहे. आता हजारीची जेवढे पिलं असतील ना तर तेवढे आपल्या इथं ठेवायचे आहेत, कारण पुढे अंड्यांची जी मागणी आहे ती कंटिन्यू वाढत जाणार आहे. आणि कंपनी जर वार्षिक अंडे घेत असेल तर आपल्याला घरीच कोंबड्या सांभाळायला काहीच हरकत नाही आहे. तर त्याच्यामुळे मी पण निर्णय घेतलेला आहे की हा लॉट जो राहील हजेरीचा तो घरी ठेवायचा आहे पिल्लांचा, आणि घरी जे आहेत कोंबड्या बनवायच्या, तयार करायच्या. कोंबड्यांना जो आहे खाद्याचा खर्च अफाट असल्यामुळे बरेच शेतकरी लोक जोडधंदा म्हणून पोल्ट्री फार्म करत नाही आहे. कारण शेतीमध्ये काय होतं की ज्यांना शेती आहे त्यांच्याकडे तर भरपूर असं धान्य असतं, मका असते, बाजरी असते, तर त्यांना टेन्शन नसतं. कुपन असतं, सॉरी ज्यांच्याकडे कुपन आहे त्यांना तांदूळ भेटतो राशनचा, तर त्याच्यामध्ये एखादा आठवडा जाऊ शकतो. पण ज्यांच्याकडे अशा ज्या सुविधा नाही आहेत, ज्यांच्याकडे शेती कमी आहे, तर त्यांनी कसं करायचं? तर त्याच्यामुळे खाद्य विकत जर घ्यायचं म्हटलं, आता माझ्या सारख्यांसाठीच म्हणते की शेती खूप कमी आहे आणि सगळी शेती चाऱ्याला गुंतलेली जर असली तर माझ्यासारख्यांना पूर्ण खाद्य जे आहे विकत घ्यावं लागतं. तर तिथे खूप मोठी जी आहे खर्च होतो अंड्यांचा जो आहे खाद्याला खर्च जास्त होतो. साधारण एक गोणी खाद्य जर एका दिवसाला म्हटलं तर 1700-1800ची गोणी लागते. त्यामुळे पोल्ट्री फार्ममध्ये खाद्याचाच खर्च खूप होतो. त्याच्यामुळे आपल्याला कमी याच्यामध्ये पण आपण करू शकतो. तर ते माझ्याकडं अजून मी केलेलं नाही आहे किंवा मला ते करण्यासाठी आता किती वेळ लागतो ते पण मी नाही सांगू शकत आहे. आता पोल्ट्री फार्मकडे जे आहे चांगले आपल्या कंपनीकडून जर आपल्याला ऑफर आलेली आहे तर ज्यांना ज्यांना ही ऑफरचा फायदा घ्यायचा असेल त्यांनी नक्की संपर्क करा नंबरवरती आणि डेलीचे डेली अंडे तुम्ही कंपनीला इथे पोच करू शकता. तर खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. कुणाकुणाला जर कंपनीशी टाईप व्हायचं असेल तर तुम्ही नक्कीच संपर्क करू शकता आणि चांगल्या पद्धतीमध्ये तुम्ही वार्षिक वर्षभरामध्ये अंडे विकू शकता. आणि होतं काय की तुमचे अंडे जे आहेत गावरान असणं गरजेचं आहे. कंपनीची रिक्वायरमेंटच आहे की गावरान अंड्यांची, कारण त्यांना जे आहेत बॉयलर अंडे नको आहेत. बॉयलर अंड्यांचं खूप मोठं मार्केट आहे आणि बॉयलर अंडे जे आहेत हे पर्सनली मला पण आवडत नाही आहे आणि बऱ्याच आमच्या फॅमिलीमध्ये बॉयलर अंडे कोणाला आवडत नाही आहे. आता ज्यांना उपलब्ध होत असेल ते नक्कीच बॉयलर अंडं घेतात, पण बॉयलर अंड्यांमधून जे काहीच मिळत नाही आहे ते आपल्या गावरान अंड्यातून सगळे मिळतात. प्रोटीन प्रथिने जे असेल ते काय अंड्यांमधून आपल्याला सगळं मिळतं. तर गावरान अंडं सगळ्यांनी खायला पाहिजे. त्याच्यामुळे काय होतं की शहरी भागाकडे आपलं अंडं पण गेलं पाहिजे, ज्यांनी अंड्यांचं मार्केट वाढेल आणि इकडे पोल्ट्री फार्मवाले जे व्यावसायिक आहेत त्यांचा मोठा फायदा होईल. तर त्याच्यासाठी मी आज इथे सगळ्या आपल्या पोल्ट्री फार्मवाल्यांसाठी हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा सगळीकडे आणि ज्यांना ज्यांना फायदा घेता येईल तर त्यांना घेऊ द्या. हा कंपनीमध्ये अंडे सेल करायचे असेल तर त्यांनी नक्कीच ह्या ऑफरचा फायदा नक्की घेण्याचा प्रयत्न करा. तर मोबाईल इथे आमच्या दोघांचेही नंबर मी तुम्हाला दिलेले आहे. तर अशा पद्धतीने कोंबड्यांना जे आहे चांगलं हेल्दी वेल्दी ठेवा, औषध पाणी चांगले करा, लसीकरण चांगलं करा, म्हणजे कोंबड्या आणि पिल्लं दोन्हीही चांगले राहतील. आपल्या हॅचरीमधलं काम खूप चांगलं चालू आहे. पहिला आपला लॉट सगळा गेलेला आहे आणि खूप चांगलं कौतुकास्पद आपल्या हॅचरीचं काम झालेलं आहे. अगदी महिन्याभरात सगळे पिल्लं आपले सेल झालेले आहेत आणि आता दुसरा पण लॉट निघलेला आहे. तुम्ही व्हिडिओ अजून मी त्याचे व्हिडिओ घेऊन आलेले नाही आहेत, पण मी लॉटवर लॉट आपले दोनही आपले निघलेले आहेत. तर पुन्हा आपल्याला आता हॅचरीचा तिसरा लॉट पण टाकायचा आहे. तर खूप चांगली डिमांड ऑफर आहे आपल्या हॅचरीच्या पिल्लांना आणि खूप लांब लांबून आपल्याला 100-100च्या पण ऑर्डर येत आहेत. तर हे पिल्लं आपण घरी ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर बघू आता पुढे काय होतं ते. अशा पद्धतीने जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर नवीन असाल ना तर हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्ही पोल्ट्री फार्ममध्ये खूप इंटरेस्टिंग असाल तर जुने व्हिडिओ पण आपले तुम्ही नक्की बघण्याचा प्रयत्न करा खूप. आणि आपल्या व्ह्युअर्सला मी पुन्हा एकदा इथे मनापासून इथे आभार व्यक्त करते की तुम्ही माझा जे व्हिडिओ खूप लाईक केलेला आहे अंड्यांविषयीचा, म्हणून मी इथे अंड्यांचा पुन्हा एक नेक्स्ट व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने सगळ्यांचे मी ते आभार व्यक्त करते आहे. कारण नवले पोल्ट्री आणि हॅचरी जी आहे तर ती आपली आणखीन रनिंगमध्ये चालू झालेली आहे. खूप चांगल्या चांगल्या ऑफर्स आपल्याला जरी भेटत असल्या तरी ते सगळे जे आहेत आपले व्ह्युअर्सची पण त्याच्यामध्ये बरेचशी कमेंट आले, त्यांची पण उत्सुकता आहे, व्ह्युअर्स पण आपल्या पोल्ट्रीकडे वळालेले आहेत. तर अशा पद्धतीने आता मी माझा व्हिडिओ इथे संपवते. भेटू आपण एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.